खेळाडू आणि पटनाचा असणारा कर्णधार शुभम shinde आज आपण पाहतो. शुभम जर पुढे हात वर करून खेळाडू रसिकांना आपण ओळख करून द्या. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका खेळाडू, टाळून द्या शुभम साठी. ज्या खेळाडूला महाराष्ट्रात pro मध्ये सर्वाधिक बोली लागली तो सेंट्रल रेल्वेचा गुणवान खेळाडू बँगलोर बुल्सचा अजिंक्य pawar. अजिंक्य पुढे जरा, आज आले क्रीडा रसिकांना आपली ओळख करून द्या. त्याचबरोबर युनियन बँकेचा व्यावसायिक खेळाडू बेंगॉल वॉरियर्सचा आदित्य shinde. आदित्य आदित्य shinde या ठिकाणी आपण पाहतोय. आदित्य जरा प्लीज जरा आधी हातावरून क्रीडा रसिकांना आपली ओळख करून द्या. आदी shinde. दुसऱ्या बाजूला मित्रांनो आपण पाहूया शिवाजी उदय pune याच्यातला असणारा एक सिनियर प्लेअर आहे विनीत कालेकर. विनीत जर पुढे, विनीत क्रीडा रसिकांना आपली ओळख करून द्या. एक मोठा खेळाडू आणि युवामध्ये आपण ज्याला पाहिलं, ज्युनियर नॅशनल मध्ये पाहिलं तो वंश मुदलिया. वंश पुढे येऊन आपली क्रीडा रसिकांना आपली ओळख करून द्या. Thank you. एक महत्वाची लढत या ठिकाणी आपण पाहणार, शिवाजी उदय आणि waghajai kolkevadi. या
हॅलो, सत्याजी बाणेर pune विरुद्ध न्यू इंडिया विजय chiplun दोन्ही संघांना पहिला पुकार. सत्यजित बाणेर pune, न्यू इंडिया विजय chiplun दोन्ही संघांना पहिला पुकार.
सतेज सतेज बाणेर आणि न्यू विजय यांच्या दरम्यानची लढत होते. यानंतर सतेज बाणेर pune, आमचे बाबूराव चांदोरे महाराष्ट्र राज्य kabaddi असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी आणि pune जिल्ह्यातला एक महत्वाचं रत्न, pune महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते यांचा असणारा संघ सतेज बाणेर आणि न्यू विजय यांच्या दरम्यानची लढत काही क्षणात होते. क्रीडा रसिकांसाठी एक पर्वणी असेल. क्वार्टर फायनलचे असणारे सामने आजच आपण खेळतोय. आज मित्रांनो एक महत्वाचा बदल, एक महाराष्ट्रातला लाडका खेळाडू म्हणजे खेळाडूकडे आपण पाहतो, चढाई करणारा भारतीय डाक विभागाचा अभि या ठिकाणी आक्रमणासाठी आहे अभिषेक भोजने, महत्वाचा खेळाडू. डाक विभागातले असणारे दोन खेळाडू आपण रत्नागिरी जिल्ह्यातले पाहतो. प्रांजल pawar असेल, अभिषेक भोजने. उड्या शिवाजी उदय pune, pune जिल्ह्यातला असणारा आणखीन एक महत्वाचा असणारा संघ शुभम बावदे आपण पाहतोय. एक पॉइंट येण्याचा प्रयत्न पूर्वार्धामध्ये आपण पाहताना मोठ्या संघासमोर खेळण्याचा प्रयत्न होतोय. संजय घोडके सर प्रशिक्षकाच्या भूमिकेत यावेळी आपण पाहताना शिवाजी उदयसाठी. आणि निश्चित स्वरूपात बघ्या पाचव्या अजिंक्यपदाला नाव कोरण्यासाठी सज्ज होतोय का तो वाघजाईचा संघ. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे, काय शंका नाही.
प्रयत्न दमदार, सुरेख प्रयत्न, सुरेख. राष्ट्रीय कीर्तीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महान खेळाडू, ज्याला कोटीची बोली लागली मित्रांनो, तो खेळाडू आहे आपण पाहतोय. धामणवण्यासारख्या ग्रामीण भागातनं क्रीडारसिक खेळाडूने खेळायला सुरुवात केली. आज हरेर गाडीतनं फिरतो मित्रांनो आणि त्यासाठी प्रचंड मेहनत आहे खेळाडूची. तो अजिंक्य pawar या ठिकाणी आपण पाहतोय. अनेकांचं असणारं योगदान या खेळाडूसाठी आपण पाहिलंय. तो खेळाडू घडण्यासाठी pune जिल्ह्याकडून अनेक चांगल्या चांगल्या खेळाडूंना संधी असते आणि त्यातलाच हा शुभम आपण पाहतोय. अद्यापर्यंत आपण चढाईतले तसे दोन सुरेख पॉइंट्स आपण पाहिले. कुमार गटाकडून pune जिल्ह्याला रिप्रेझेंट केलं. अभिषेक भोजने हा आणखीन एक महत्वाचा रेडर. तसं पाहिलं तर वाघजाईकडून चांगले चांगले खेळाडू आहेत. वेस्टर्न रेल्वेचा नितीन कुंभार असेल, ओंकार कुंभार, साईराज कुंभार ठाणे महानगरपालिकेचे. सुरेख पकड होते मित्रांनो, मोठ्या खेळाडूची मोठी पकड. टाळ्या झाल्या पाहिजेत शिवाजी उदयसाठी. पश्चिम महाराष्ट्रातला संघ आहे. हीच आपली कोकणवासियांची खासियत आहे. स्थानिक खेळाडूंसाठी आपण टाळ्या देतो, मात्र पाहुण्या खेळाडूंचा जरी खेळ आवडला तर निश्चित आपण टाळ्यांची दाद देतो, त्याला प्रतिसाद देतो. आणि इथं मात्र प्रयत्न दमदार, हरणाच्या चपळाईनं आपण पाहिलं, प्रयत्न केला या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं. अर्थात आदित्य गजमल या ठिकाणी इन होताना आपण पाहतोय. अजित आदित्यला हा बँक ऑफ बडोदा या संघाकडून खेळतो. संचित मोडक असेल, आज आपण पाहताय संचितला, हा देखील पोस्टलचा खेळाडू, थोडा इंजर्ड आहे. साईराज कुंभार, त्याचबरोबर ओंकार कुंभार ठाणे महानगरपालिका, श्रीपाद कुंभार मीरा भाईंदर महानगरपालिका असे मोठे खेळाडू. मोठी चूक जरूर होताना या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. ओंकार खामकर आणि विनीत कालेकर पॉइंट मिळताना तो अजिंक्य pawar साठी टू पॉइंट्स. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. या स्पर्धेतले असणारे सुवर्ण क्षण आपण जरूर अनुभवणार, यात काही शंका नाही. नेत्रदीपक नेत्रदीपक प्रदर्शन घडलं आपण पाहूया. मित्रांनो शुभमसाठी टाळ्या वाजवायच्या तेवढे वाजवा. super raid आपण पाहतोय. उगवता सितारा, pune जिल्ह्याचं उज्ज्वल भवितव्य, महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य.
क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी दहा, अकरा आणि बारा तीन दिवस आपण पाहतोय. जनाबाई फाउंडेशन आताच्या raid raid साठी शुभमसाठी आपण पाहिलं. पुणे जिल्ह्यातला असणारा उगवता सितारा शुभम पवनेसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक अभि शेट्टे सर यांच्याकडून आपण पाहतोय. अभिनंदन. एक उगवत्या सिताऱ्यासाठी दिलेलं एक प्रोत्साहनपर पारितोषिक क्रीडा रसिकांच्या साक्षीने. एक नेत्रदीपक प्रयत्न जरूर आहे. super tackle ऑन असताना एक चांगला स्पीड आहे, मात्र ताकद थोडी कमी आहे आणि त्या माध्यमातून आपण पाहिलं पॉइंट पुन्हा एकदा मिळतोय तो वाघजाईसाठी. सात आठ नऊ आपण devrukh मध्ये, त्यानंतर दहा अकरा बारा दापोलीमध्ये व्यावसायिकांची स्पर्धा. जनाबाई फाउंडेशन ट्रस्ट मानकर यांची राज्यस्तरीय भव्य व्यावसायिक kabaddi स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न होते. महाराष्ट्रातले दहा दिग्गज व्यावसायिक संघ त्या ठिकाणी आहेत. Bharat petroleum, central railway, Mumbai police, Thane महानगरपालिका, भारतीय पोर्ट ट्रस्ट, मुंबई महानगरपालिका, रुपाली ज्वेलर्स, भारतीय डाक विभाग, इन्कम टॅक्स pune, निलेश साळुंकेचा संघ आणि मिडलाईन कर्जत, मिडलाईन फाउंडेशनचा संघ आहे तो. असे एकूण दहा संघ त्या स्पर्धेत आहेत. प्रथम पारितोषिक एक लाख दहा हजार, द्वितीय पारितोषिक साठ हजार आणि तृतीय पारितोषिक तीस हजार व अन्य जी वैयक्तिक पारितोषिकं दिली जातील जनाबाई फाउंडेशन ट्रस्ट मानकर यांच्या वतीनं. इतर स्पर्धा अत्यंत चुरशीची या ठिकाणी आपण पाहताना एका मोठ्या संघासमोर खेळतोय तो शिवाजी उदय pune. दोन्ही संघ बरोबरीत चालले आहेत. अभिषेक भोजने आक्रमणासाठी सज्ज असणार. ही स्पर्धा ध्रुवा स्पोर्ट्सच्या माध्यमातून लाईव्ह असणार आहे, ती दहा अकरा बाराची.
बर, लक्ष कुठं आहे?
अजय तो अजय उरकुडे आपण पाहतोय, हा देखील महत्वाचा खेळाडू. एक चांगली फ्लेक्झिबिलिटी याच्या खेळातून आपण अनेक ठिकाणी अनुभवलेली आहे. प्रयत्नाची पराकाष्ठा जरूर करावी लागेल आणि इथं आपण पाहतोय डॅश करण्याचा प्रयत्न होतो का, नेत्रदीपक असं प्रदर्शन आहे या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहताना. waghajai क्रीडा मंडळ kolakevadi हा एक महत्वाचा संघ या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना. अजिंक्य pawar चारच्या डिफेन्समध्ये खेळण्याचा प्रयत्न याच अजिंक्यचा बलाढ्य असा खेळाडू आहे. एक नजाकत खासियत आपण पाहतो ती दोन्ही हात झेपावत गुण टिपण्याची प्रयत्न त्या पद्धतीने जरूर झाला. तितकाच शिवाजी उदय pune हा महत्वाचा संघ या ठिकाणी आपण पाहताना.
डॅश केलं जात आहे, पुश केलं जात आहे. अजिंक्य pawar इतारा तीनच्या डिफेन्स मध्ये super tackle ऑन असताना मगाशी मित्रांनो बोललो. आज आपण पाहतोय गिरणी कामगारांचा लाल मातीतला खेळ या ठिकाणी आपण पाहतो, तो मॅटवरती गेला. आज आपल्याला स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी यांचं स्मरण करावं लागेल, कारण लाल मातीतला खेळ त्यांनी त्या काळात टिकवला. आणि आज आपण पाहतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावरती kabaddi चं बदललेलं स्वरूप आपण पाहतो. जे स्पॉन्सर्स आले, pro आली आणि त्याच्यामध्ये ज्याच्यात गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, त्याला संधी जरूर मिळते. संपूर्ण क्रेडिट मित्रांनो चारू शर्मा या व्यक्तिमत्वासाठी, कारण त्यांनीच ही कन्सेप्ट आणली आणि त्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक चांगलं संघटन झालं, काही नियम आले आणि त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं. सुरेख प्रयत्न विनीतच्या माध्यमातून आपण पाहतोय. टू पॉइंट्स कमबॅक करताना मित्रांनो kabaddi मध्ये कोण हरतंय कोण जिंकतंय त्यापेक्षा खेळाचा विजय होतोय. खूप मोठा संघर्ष या स्पर्धेच्या निमित्तानं जरूर करावा लागणार आहे, यात काही शंका नाही. अभिषेक भोजनेची असणारी चढाई आपण पाहिली. ज्या खेळाडूंना शिवाजी उदयसाठी खऱ्या अर्थानं पॉईंट येण्याचा प्रयत्न केला, हाच तो शुभम. पाचशे रुपयाच्या पारितोषिकाचा मानकरी आहे त्या स्पर्धेच्या निमित्तानं.
मारला.
नेत्रदीपक प्रदर्शन, नेत्रदीपक प्रदर्शन. टाळ्या वाजवा मित्रांनो, कडक वाजवा. या ठिकाणी आदित्य गजबल आहे, अगदी सहजगत्या पॉईंट येण्याचा प्रयत्न केला आहे सितारांना आपण पाहिलं.
लागला.
नेत्रदीपक प्रयत्न शिवाजी उदयच्या माध्यमातून. टाळ्या वाजतायत, टाळ्यांचा जयघोष होतोय, कारण मोठा संघ आहे महाराष्ट्रातला, दादा संघासमोर खेळायचा आहे आणि प्रेशर तर असतं, मात्र शिवाजी उदयच्या माध्यमातून दाखवलं जात आहे. शिवाजी उदय महत्वाचा मोरा या स्पर्धेच्या निमित्तानं आपण जरूर पाहताना रंगतदार अशी लढत या ठिकाणी आपण जरूर अनुभवतोय. एक डोळ्याचं पारडं फेडणारा लढतीचा साक्षीदार या स्पर्धेच्या आजच्या या महत्वाच्या रात्री.
नेत्रदीपक प्रदर्शन, नेत्रदीपक. मित्रांनो, श्रम, सातत्य आणि निष्ठा याच्यातून आपण यशाला गवसणी घालू शकतो आणि याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. आपला यश मिळाल्यानंतर आपला आत्मविश्वास उंचावतो, आपली कॉन्फिडन्स लेवल वाढते. त्या उगवत्या सिताऱ्याकडून दाखवल्या या शुभम सारख्या गुणवान खेळाडून आपल्या संघासाठी खूप मोठं योगदान.
हॅलो, यापुढे होणार सामना आहे सत्यजित बानेर pune विरुद्ध मिलिंद वैद्य chiplun. सत्यजित बानेर pune विरुद्ध मिलिंद वैद्य chiplun.
शुभम पुन्हा एकदा येताना आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये सर्वांग सुंदर असा खेळ त्या खेळाडूचा आपण पाहिला. भरभरून अशा टाळ्या मिळाला, प्रेम मिळालं devrukh वासियांचा या खेळाडूला. आणि वाघजाईचा तितक्याच तोला मोलाचा खेळाडू आहे नीरज पालांडे. हा देखील कोणत्याही क्षणी आपल्या संघाच्या बाजूने कमबॅक करू शकतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे काय घडलंय ते बघूया. किती पॉइंट्स मिळतात त्या नीरज पालांडेसाठी. टू पॉइंट्स. जसं शुभमसाठी टाळ्या होत्या, नीरजसाठी होऊन जाईल मित्रांनो. नीरज पालांडे हा देखील उगवता सितारा, खेड तालुक्यातल्या धामणन गावचा सुपुत्र आहे. एक नेत्रदीपक असं प्रदर्शन स्पर्धेच्या माध्यमातून. हो, क्या बात है. प्रयत्न अत्यंत दमदार केला होता. प्रदीप नरवालची डुबकी आपण बघायची होती, वाटते ट्रॅप मधून सुटतोय का. शुभमकडे देखील थोडासा स्मितहास्य जरूर येतंय, मात्र कव्हर सेट होताना पॉइंट मिळताना कॉम्बिनेशन tackle च्या माध्यमातून वाघजाईसाठी मोठ्या खेळाडूंसमोर खेळण्याचा प्रयत्न अजिंक्य pawar या ठिकाणी आपण पाहतोय. या वर्षाची असणारी स्पर्धा गाजवली, भविष्यात kabaddi तल्या असणाऱ्या शिवछत्रपती पुरस्काराला गवसणी घालू शकतात असे दोन खेळाडू या ठिकाणी मैदानात जरूर आपण पाहतोय. बघूया कशा पद्धतीनं आपला खेळ राहील, यात काय शंका नाही. शुभम shinde यंदाच्या राष्ट्रीय स्पर्धेत क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी अंतिम सामना झाला होता इंडियन रेल्वेज आणि राजस्थान यांच्या दरम्यानचा. शेवटच्या सामन्यात आठ tackle पॉइंट्स होते या शुभम शिंदेचे. डिफेन्समध्ये अत्यंत दमदार असं प्रदर्शन जरूर होतं. बघूया पुढचा वर्ल्ड कप साठी जो भारताचा संघ निवडला जाईल त्याच्यामध्ये आपल्या खेळाडूला संधी मिळते का, येणार काय ठरवणार. ऍडव्हान्स tackle साठी सज्ज असताना पुन्हा एकदा वाघजाईचा चमू.
अभिषेक भोजने गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी सज्ज असताना स्पर्धेच्या निमित्तानं हा खेळाडू आपण पाहतोय. त्या षटकाराने पूर्वार्धामध्ये ज्याने आपल्या सर्वांग सुंदर खेळानं आजची रात्र गाजवली तो शुभम भटक्या आक्रमणासाठी आपण पाहतोय.
हॅलो,
प्रयत्न दमदार आहे, मोठ्या खेळाडूच्या ट्रॅप मधून सुटताना.
काय स्टेजच्या समोर
devrukh आपण थांबलेत का? उद्या टाळ्या, जर कडक टाळ्या होत्या, कडक कडक. नीरज पालांडे तितक्याच तोला बोलाचा खेळाडू आपण पाहताना. देवरुखकरांची आन बान शान म्हणून या खेळाडूकडे आपण पाहतो आणि आज आपण kabaddi च्या प्रेमाखातर या ठिकाणी आहोत. लढत चालली आहे. पश्चिम महाराष्ट्रातला एक दादा संघ waghajai एका बाजूला आणि शिवाजी उदय दुसऱ्या बाजूला, अशा दोन लढ आपण संघांच्या दरम्यानच्या लढतीचे साक्षीदार. अभिषेक भोजने असेल या ठिकाणी आक्रमणासाठी. भारतीय डाक विभागाला रिप्रेझेंट करणारा खेळाडू काय घडले बघूया. डॅश करण्याचा प्रयत्न तर जरूर झालाय, मात्र पंचांच्या माध्यमातून मिडलाईन क्रॉस केली जाते का? पॉइंट्स किती मिळत आहेत? पंचांची तीन बोट वरती होत आहेत. super रेडा मित्रांनो, अभिषेक साठी देखील टाळ्या होऊन जाते. अभिषेक भोजने, क्या बात है अभि. ज्या खेळाडूला devrukh वासियांना संगमेश्वर वासियांनी खूप प्रेम दिलं तोच हा शुभम बावड्या आक्रमणासाठी सज्ज. म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीनं खेळ करण्याचा प्रयत्न. नेत्रदीपक असं प्रदर्शन आपण पाहतोय. डोळ्याची पापणी लवते ना लवते वाटत होता क्रॉस होते का, मात्र पंच आमचे चाणाक्ष आपण पाहतोय. या ठिकाणी कव्हर सेट आहे आणि आपण पाहतोय tackle ला पॉइंट मिळताना तो वाघजाईसाठी, पण प्रयत्न मात्र अप्रतिम होता या शुभमचा.
थोडक्यासाठी राहतोय ताकद कमी म्हणून.
ही अभिषेक भोजनेची खासियत आहे. आता मात्र गुणतालिकेत waghajai आपण पाहतोय पुन्हा एकदा सरस ठरताना. पूर्वार्धामध्ये एक चांगला कमबॅक करण्याचा, एक प्रतिकार करण्याचा प्रयत्न जरूर झाला. अजयला या ठिकाणी बाहेर ढकललं जात आहे. सिद्ध शिवाजी होते one plus two is equal three points. चला वळूया पुढचा सामना अत्यंत महत्वाचा. तमाम क्रीडारसिक ही स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी सज्ज आहे. नीरज पालांडे आक्रमणासाठी waghajai क्रीडा मंडळ kolakevadi या संघाकडून आपण पाहताना संपूर्ण राज्यामध्ये kabaddi ला पोषक असं वातावरण आपण पाहतो. यंदाची असणारे अमरावतीचे असणारे फेडरेशन राष्ट्रीय स्पर्धा, त्यामध्ये आपण शुभमला पाहिलं, अजिंक्यला पाहिलं इंडियन रेल्वे संघाकडून. अभिषेक भोजने सज्ज असताना दोन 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 असा चबुत्याला परतवण्यासाठी शिवाजी उदय pune या संघाकडून आपण पाहतोय. भारतीय जनता पार्टी ठाणे यांच्या वतीनं यावर्षीची राज्य अजिंक्यपद स्पर्धा झाली. विनीतला फसवला आहे, शुभमला फसवला आहे, ट्रॅप मधून सुटताना पुन्हा एकदा अभि भोजने टू पॉइंट्स. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी भारतीय जनता पार्टी ठाणे यांच्या वतीनं यावर्षीची राज्य अजिंक्यपद स्पर्धेचे असणारे यजमान अंतिम सामना झाला होता. बावीस वर्षानंतर कोल्हापूर जिल्हा आणि मुंबई उपनगर यांच्या दरम्यानची लढत होती आणि त्यामध्ये आपण पाहिलं कोल्हापूर जिल्ह्यातल्या साहिल पाटीलच्या चमूनं या स्पर्धेच्या अजिंक्यपदावरती नाव कोरलं आणि इतिहास घडवला कोल्हापूरनं, पश्चिम महाराष्ट्रानं. पुढची लढत मित्रांनो अत्यंत महत्वाची, यानंतरची आपण पाहतोय सतेज बाणेर pune आणि न्यू विजय क्रीडा मंडळ chiplun यांच्या दरम्यानची एक महत्वाची लढत. सतेज बाणेरमध्ये आपण पाहतोय pro चे असणारे दमदार असे खेळाडू आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहणार इथं जसं तुम्ही शुभमला पाहताय त्या प्रकारे अमर सिंग काश्यप महत्वाचा खेळाडू न्यू विजय क्रीडा मंडळ chiplun, ओम शिर्के असेल, यश गुडेकर असे चांगले खेळाडू आहेत.
गुणतालिकेत पुन्हा एकदा सरस ठरताना waghajai कोळकेवाडी आपण पाहतोय. सतेज बाणेर असेल, बाबूराव चांदोरे असे दोन संघ आणि याच वाघजाईनं त्यांच्या भूमीत बालेवाडी येथे आदरणीय बीसी फाउंडेशनच्या स्पर्धेत यजमानावरती मात केली होती आणि त्या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं होतं. ही स्पर्धा होती आदरणीय बाबूरावजी चांदोरे यांची, पुणे जिल्ह्यातली, पुणे जिल्हा kabaddi असोसिएशनच्या मान्यतेनं आयोजित केलेली स्पर्धा. क्रीडा रसिकांच्या साक्षीनं आज आपण पाहतोय. क्वार्टर फायनलच्या लढती देखील आपण आजच घेणार. एक kabaddi ला पोषक असं वातावरण या भूमीतलं. उद्या फक्त उपांत्य फेरीचा सामने आणि अंतिम फेरीचा सामने आपण घेणार. नेत्रदीपक असं प्रदर्शन, एक स्ट्रगल चांगली आहे, प्रयत्न दमदार होत आहेत. काय होतं ते पाहूया. नेत्रदीपक असा प्रयत्न होता ना नीरज पालांडेच्या माध्यमातून. Two plus two is equal four point. आता नीरजला टाळ्या ना वाजवणार तुम्ही, होते कडक कडक टाळ्या नीरजसाठी. दोन्ही यंगस्टर्स एकमेकांसमोर भिडताना आपण पाहतोय. शुभम पुन्हा एकदा आपण पाहतोय.
हॅलो. सतेज बाणे पुणे विरुद्ध मिलिंद विजय chiplun.
चालू
दोन्ही संघांना तिसरा पुकार.
चालू सामना
सतेज बाणे पुणे विरुद्ध मिलिंद chiplun, दोन्ही संघांना तिसरा पुकार.
चालू सामन्यातल्या पाच मिनिटांची असणार उद्घोषणा. पुढची लढत अत्यंत महत्वाची आपण पाहणार. सतेज बाणेर पुणे महत्वाचा संघ आहे. स्पर्धेतले काही जे संभाव्य विजेते संघ आपण पाहतो त्यातलाच एक महत्वाचा संघ आहे सतेज बाणेरचा. एक महत्वाची लढत, बिग फाईट जरूर असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. अजिंक्य pawar आक्रमणासाठी सज्ज आहे. नेत्रदीपक असं प्रदर्शन जरूर आहे, मात्र पकड जरूर होते या ठिकाणी आपण पाहतोय. सिद्धांतचा सरा ट्रॅप केला जातोय. पॉइंट मिळताना तो शिवाजी उदयसाठी. ऑफेन्स मधला असणारा हुकमी एक्का शिवाजी उदयचा हा तो शुभम. चांगले रेड पॉइंटची असणारी कमाई या चालू सामन्यात या खेळाडूसाठी आपण पाहिली.
हरडाच्या चपळाईनं प्रतिस्पर्ध्यावरती आक्रमण चढवतो आणि त्याच्या चमूतून त्याची सुटण्याची असणारी खासियत देखील तितकीच महत्वाची आहे. आणि घडत आहे devrukhच्या स्पर्धेत आयोजक अर्थात भारतीय जनता पार्टी devrukh यांच्या वतीनं आयोजित केलेली ही निमंत्रितांची स्पर्धा. चालू सामन्यातील शेवटची दोन मिनिटं. चला सतेज बाणेर आणि निमदेवीचे क्रीडा मंडळ आपले संघ तयारी ठेवा.
त्याची सतेज मध्ये
टू पॉइंट टू waghajai. Vineet येतोय.
आतमध्ये खेळत असते तशी.